हाय हॅलो नमस्कार, मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आज दाखवणार आहे सात ते आठ वाजताचं रुटीन. हे बघा, ही शिवण्या बोलू देते का. आता मला एवढा सगळा राडा आवरायचा आहे, अजून स्वयंपाक करायचा आहे. आणि शिवण्याची बघा किती गडबड चालू आहे. हिचं खरं नाव शिवण्या आहे, हिला लाडाने आम्ही मुक्ता म्हणतो. आता मी करायला लागले स्वयंपाक. शिवण्याला बसवलं इथं खायला, शेंगदाणे कुरकुरे दिले त्याच्या हातात. इथं करते आधी भाकरी. दोन आपले असते ती का नाही. इथं आता मी करायला लागली भाकरी. काय ग शिवराज नाही, शिवराज गेलाय तिकडं, त्यांनी पाणी मारायला गेले तर सारखं पाणी मारायला लागतंय. तुझे पप्पा बरोबर गेला शिवराज.
वहिनी,
काय
मुक्ता कुठं आहे?
बघ इथं.
ए, मुक्ता! काय करते? खाते खाते. शिवराज गेला का मला? तू बस इथंच करते अजून. जाऊ मी, जाऊ, बाय.
ए इथं बघा शिवण्यानं काय केलं, इकडं भाकरी करूस तर सगळं शेंगदाणे सांडले, खाली ढकलायला लागली आता. ढकलू बाळा पडते. किती आगाऊपणा करते बघा ही शिवण्या, एक मिनिट शांत बसत नाही. आता पडती खिडकीतलं काय काय. ए दिदल्या थांब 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 दोन मिनिटं. उगी धर गुळ धर. आता काय झालं बसायला? उगी मग धर गुळ. कशा भाकरी करायच्या म्हण घेतल्यावर होय ग. टाकून येतात राहिल्या भाकरी करायच्या. इथं बघा वांग चिरायला घेतलंय तर शिवानी बाई कशी तोंडात घालते. चाकूला धारू नाही. चाकू कुठे आहे गोमला काय घे बघा. शिवानी तेव्हा वांग चिरायला लागली. ए ठेव खाली, खाली ठेव. बघा शिवण्या किती आगाऊपणा करते. वांग ठेवू म्हणलं तर तोडलं तिनं अर्ध. खायला लागली कच्चं वांगा. ई तिथे मी वांगे चिरून घेतली ती तिकडे शिवण्या रोज घेऊन असं काम करायला लागतंय का नाही? म्हणून म्हणते बघा. छोट्याशा पातेल्यामध्ये वांगी धुवून घेऊ आपण आधी. साधं सिंपलच अशी मी वांग्याची भाजी करणार आहे. इथे मी वाटून आधीच करून ठेवलेलं आहे. ए कशी फडा करते दुधाच्या पातेल्यात चमचा घालते. लय आगाऊपणा करते. ही ये इकडे काका ये. अगो गो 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 काहीतरी काहीतरी तोंडात घालायला लागतं हिला. लय म्हणजे लय आगाऊपणा करते ही. आपण भाजी करू. हा तुला टाकायचंय, टाकायला आवडते तिला. ठीक आहे, मसाला डब्यातलं टाकायचं म्हणते. थांब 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 थांब, आधी ते पडतो दे. थांब की जिरमुरी ही करतो दे. थांब टाकते वय. अशी अशी लय आगाऊपणा करते आमची. हम्म हाय कर, हाय हाय म्हण, हाय म्हण त्याला, हाय म्हण. तडतडलं आता वांगी टाकूया आपण.
लगेच मीठ टाकते थोडं. मीठ टाकलं का नाही वांगी लगेच परततात. तेलाचं टाकत असते मी वांगे. मिठाचं वांगं करणार आहे, भरून नाही करणार, साधं वांगं करणार आहे. किती बस बसली का? बसली आहे बघा, ऐकी ऐकत नाही काय. थांब आपलं वाटून टाकते. इथे मी टाकली हळद, बिर्याणी मसाला, सुहाना मसाला, मस्तपैकी असं परतून घेते. मसाला डबा पाहिजे. बरं झालं झालं झालं. दररोज अशी करते तिने मला. भाजी ठेवली शिजायला. शेवण्याला डोसा चालण्याची पद्धत बघा ह्यांची कसली आहे. व्हिडिओ चालू केला म्हणून. इथं खाते बघा का शिवन्या, इथं शिवराजची पप्पा वाटे शिवराज.
बायको बायकोला तर बायको माझ्या
तुझी बायको कुठं आहे?
ही आहे ती.
कुठं आहे?
ही आहे ती बायको आहे. बायको आहे
आचारा
कुणाची बायको आहे?
तुझी. आहे तू पप्पाची बायको आहे.
कुठली बघा.
शिव शिवराज म्हणताय पप्पा मम्मी तुझी बायको आहे. इथे बघा शिवन्या कसं खाते डोसा. मुमताज भाभींना डोसा दिला होता, ते खाल्ला आम्ही आत्ता. काय पाहिजे? शिवराजचा आत्ता अभ्यास घेतलेला, त्यानं थोडासा अभ्यास केलाय. अभ्यास कधी करते काय की. शिवण्याला लागलंय वाटतंय तिखट. त्यांनी गेले आता बाहेर, लेकर बी बाहेर गेले ती. अगं इथे इथे लेकर.
उड्या
शिवराज झोपलाय गव्हाच्या टिक्यावर.
उड्या
गव्हाचा टिक्का आणलंय.
उड्या उड्या उड्या
चला अभ्यास कर.
गेला.
दीदी कशी मारती बघा दादूला. दादूला मारती दिदल्या.
दिवाळी झाली तरी अजून आमचा आकाश कंदील निघाला नाही बघा. असा आकाश कंदील आहे स्वामी समर्थाचा. इकडं दत्त गुरुजी महाराज येतील, इकडं स्वामी समर्थ येते. दोन्हीकडे स्वामी समर्थ आणि दोन्हीकडे दत्त गुरुजी महाराज. माझा स्वयंपाक झाला आहे, आता थोडं फिरावं म्हणलं. कामं झाली सगळी. त्यांनी कुठे गेले ती काय की. त्यांच्या कुत्र्यांची टोळी बघा किती आहे. ह्याने बघा कसं फिरायला लागले. तर लेकरं गेले ती बाहेर. इकडे गेलाय शिवराज, इकडे आले ते बघा दोन्ही बी लेकरं. ब्लॉक चालू आहे. अवतार बघा हिचा कसा झालाय दीदीचा.
कुणाचा?
ही बघा काकू.
होय, दिसते काय?
शिवण्याला चालली घरी घेऊन. मी उठत नव्हती, इथंच बसलेली. इथं हे गोळी औषध आहे, ही गोळी, या दोन गोळ्या खायच्या आहेत. अजून परदेशी खाते.
गाडी गाडी चालव चालवतो काय?
झाल्या सगळ्या गोळ्या औषध खाऊन ठेवून टाकते. गोळ्या औषध तर खाऊन झाल्या माझ्या सगळ्या. आता जेवण ते झालं आमचं. शिवण्याचा बघा कसा खेळ चालू आहे. पडली तोंडावर ही घेते आणि खेळायला लागली बघा. इकडे बघ शिवण्या, ने म्हणते
मी तुझ्यासोबत काय?
बाय बाय कर का दिल्या दिल्या बाय कर का.
बाय आणि मला बाय बाय कर ग.
व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. Bye bye.
Bye bye.
Bye bye कर.
Bye bye.
Bye तू.
Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye. Bye.